नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. थंडी पडायला सुरुवात देखील झालेली आहे आणि बाजारात लाल बुंद अशी गाजर देखील यायला सुरुवात झाली आहे. चला तर मग आज आपण गाजरचा हलवा बनवूयात. ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी अर्धा किलो गाजर घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून त्याचा देठ आणि शेंडा कापून त्याची साल काढून घ्यायची आहे. पहा, या पद्धतीने आपण उरलेल्या गाजरांची साल काढून घेऊयात. सर्व गाजरांची साल काढून झालेली आहे. आता आपण याला खिसणीने खिसून घेऊयात. गाजर खिसताना बारीक खिसणीने खिसायचे नाही, थोडेसे जाडसर खीस झाला तर गाजरचा हलवा अगदी छान होतो. पहा, या ठिकाणी आपण हा गाजरचा छान खीस तयार करून घेतलेला आहे. गाजर खिसताना त्यातील मधला जो भाग असतो, जो पिवळसर दिसतो, तर तो घ्यायचा नाही, नाहीतर गाजराच्या हलव्याचा रंग बदलतो. तर तो भाग काढून बाकीचे गाजर आपण खिसून घेऊयात. पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी आपला सर्व गाजर खिसून झालेले आहेत. आता आपण हा गाजरचा खीस कढईमध्ये परतून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे इतके साजूक तूप घालूयात आणि ते थोडेसे गरम झाले की त्यामध्ये आपण जो खीस तयार केलेला आहे तो घालून 2 मिनिटं परतून घ्यायचे आहे. त्यामुळे गाजरामध्ये जे पाणी असतं तर ते थोडंसं कमी होतं.
आता 2 ते 3 मिनिट हे छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर करणार आहोत. गुळामुळे गाजरचा हलवा अगदी चवीला छान लागतो. तर पहा, या ठिकाणी मी 1 वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तो त्यामध्ये घालून अगदी मीडियम फ्लेमवरती त्याला पाणी सुटेपर्यंत परतायचे आहे. पहा मैत्रिणींनो, आता आपला गूळ त्या गाजरमध्ये छान विरघळलेला आहे. आता थोडासा गॅसचा फ्लेम वाढवून हा एकसारखा हलवत राहायचा आहे, जेणेकरून खाली चिकटणार नाही. 5 ते 10 मिनिट हे छान गूळ पुन्हा घट्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी हलवामधील जे गुळाचे पाणी होते ते अगदी घट्ट झालेले आहे. आता असेच अजून 2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून उरलेले पाणी देखील त्यातील अगदी सुकून जाईल. त्यानंतर त्यामध्ये मी या ठिकाणी खाव्याचा वापर केलेला आहे. अगदी चुरून तो खावा त्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही खावा वापरा किंवा वापरू नका तरीही चालेल, नाही वापरला तरीही अगदी ऑप्शनल आहे. खाव्याच्या ऐवजी तुम्ही दूध देखील वापरू शकता. तर या ठिकाणी 2 ते 3 मोठे चमचे खावा मी त्यामध्ये घातलेला आहे. तो छान परतून घ्यायचा आहे. त्या अगदी हलव्यामध्ये एकजीव करायचा आहे, त्यामुळे अगदी गाजरच्या हलव्याला चव छान येते. पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी आपला हलवा छान तयार झाला आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकतो. तर या ठिकाणी मी काजू बदाम बारीक चिरून घातलेले आहेत. आता त्यामध्येच 1 ते 1.5 चमचा विलायची पूड घालणार आहे, ज्यामुळे हलव्याला चव छान येते. आता हे सर्व छान एकजीव मिक्स करायचे आहे, जेणेकरून विलायची अगदी त्या हलव्यामध्ये छान मिक्स होईल. तर मीडियम फ्लेमवरती हा हलवा 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचा आहे.
या ठिकाणी ड्रायफ्रूट्स अगदी छान ह्या हलव्यामध्ये मिक्स झालेले आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, थंडीचे दिवस चालू झाले, तुम्ही देखील अगदी सहज ही रेसिपी घरी बनवू शकतात. तर नक्की ट्राय करा. तोपर्यंत धन्यवाद.